रात्री बारा वाजल्यापासून आम्ही इथंच आहोत. काय करावं काय सुचेना आम्हाला.
हे नेहमी होत आहे का असं?
हो, नेहमीच होत आहे. जेव्हा पाऊस जास्त येते तेव्हा येतेच पाणी.
तीन वाजल्यापासून पाणी आहे, मग अजून पण गेले नाही पाणी?
गेलं नाही.
अच्छा,
वारलेला आहे स्वयंपाक करायला लागला आता.
घरात निधन झालेलं आहे आणि स्वयंपाक चालू आहे.
चालू आहे.
या ह्याच्यात तिसऱ्या दिवशी
बसायला नाही, झोपायला नाही, काय नाही. रात्रभर हा, आता झोपलाय.
काल रात्री अडीच वाजता पावसावर चालू झाला होता, तो पूर्ण भरलं होतं इथपर्यंत आणि घरात वगैरे पूर्ण म्हणजे सगळे किचन मध्ये वगैरे सगळीकडे भरले होते पाणी.
हो.
आणि कसं राहण्याची बसण्याची वगैरे काहीच व्यवस्था नव्हती.
असं
पाण्यातच आहे आम्ही, बघा सगळं वर बघा सगळे कपडे आणून दिलेत, तेच जेवलो, स्वयंपाक नाही काय नाही, सगळे पाणी पाणीच्या गागरी सगळी याच्यातच बुडाली.
स्वयंपाक झाला, जेवलात? अच्छा, कोण आणून दिलेत?
अं, प्रथमेश कोटेकडून आलेलं आहे, अं, देशमुख मालकांकडून आले आणि आमच्या हे मंडळाच्या पोरांनी पण नाश्ता वगैरे आणून दिलेला आहे.
अच्छा. विडी घरकुल भागात काल रात्रभर पाऊस पडल्यामुळे पहाटे पाच वाजल्यापासून आता दुपारचे तीन होत आहेत. जवळपास नऊ तासानंतर परिस्थिती आहे तशीच आहे. थोड्या प्रमाणात पाण्याचा निचरा झालेला आहे, पण ह्या विडी घरकुलमध्ये जे एच ग्रुप आहे, तुळशांती नगर आहे, तिथे मी सध्या उभा आहे आणि माझ्यासोबत परिसरातले नागरिक देखील आहेत. आपण त्यांचे त्यांची व्यथा जाणून घेऊयात. कसं म्हणजे
काय नाही, रात्री दोन वाजेपर्यंत पाणी असंच आहे.
चालूच आहे.
घरात पाणी आले तर आम्ही असंच आहे घरात.
घरात काय नुकसान वगैरे झालं का?
जागा
काय नुकसान काय नाही, पाणी आलं तर सगळं पाणी पा- थोडं तांदूळ खराब झाले.
सगळं तांदूळ ते नुकसान, तांदूळ खराब झाले.
हे कशासाठी होत आहे नेहमी? हे मला
पाणीसाठी, पाणी
ते पाणी भरले होते,
वाटतं हे दुसऱ्यांदा असं झालंय,
पाऊस.
ते पाणी भरल्यामुळं असं झालं.
पाणी भरल्यामुळे.
हा,
बर, काय म्हणजे सरकारला वगैरे काय सूचना वगैरे काय?
तांदूळ सगळं कच्चा झाले आमचं, कपडे भिजले.
काय सूचना नाही, क- अजून काय नाही, एवढंच बोलायचं होतं.
अच्छा, म्हणजे पाऊस जास्त पड पडल्यामुळे पाऊस म्हणजे पाणी साचलं असं तुमचं म्हणणं आहे.
हा, पाऊस आले तर हा पाऊस आले, काय तक्रार नाही.
बाकी तक्रार काय नाही तुमची?
पाणीच भरपूर दोन वाजेपर्यंत चालूच आहे.
अच्छा, नागरिकांचं असं म्हणणं आहे पाऊस जास्त झाल्यामुळे तर पाणी इथे थांबलेलं आहे, बाकी कोणाविरुद्ध काय तक्रार असं काही नाही आहे.
पाण्यातच जाणार. आणि आता आज रात्री अजून पावसाच्या सरी कोसळल्या.
आपण पावसाच्या ह्याच्यातून बोळातून चाललो. इथे म्हणजे नदीचं स्वरूप आलेलं आहे इथं.
प्रचंड प्रमाणात म्हणजे गटारातलं पाणी आणि पावसाचं पाणी जे अक्कलकोट रोडवरून डायरेक्ट इकडं पाणी म्हणजे पाण्याचा फ्लो इथं येत आहे आणि बिडी घरकुलच्या मार्गे पुढे तो म्हणजे इप्परगा तलावापर्यंत जाईल असं वाटतंय मला. तर इतकं प्रचंड प्रमाणात आता पाणी तुम्हाला दिसतंय. सोलापूरकरांना बघा, हे अतिशय म्हणजे गंभीर असं म्हणजे दृश्य आहे. ह्या पाण्यातून वाट काढताना म्हणजे जीवघेणा कसरत करावा लागतोय सर्व सामान्य नागरिकांना. आता मला तर म्हणजे खूपच अवघड होतंय चालायला, अक्षरशः वाट शोधावं लागतंय. आणि इथे समजा वयस्कर लोक जे आहेत मग ते कसं चालणार, कसं याच्यातून मार्ग काढणार, हे असं प्रश्न आहे सध्या. आता इथं तुम्हाला हे दृश्य दाखवतोय. इथे जे साईडला दोन्ही साईडला जे घर आहेत त्या घरात अक्षरशः पाणी गेलेलं आहे. पहाटे पाचच्या सुमारास म्हणजे कमरेपर्यंत पाणी गेलेलं आहे, सात ते आठ फूट पाणी गेलेलं आहे. आणि आता सर्वांच्या घरातनं पाणी काढून झालेलं आहे. आता म्हणजे स्वयंपाक वगैरे ते करतायत, पण अजूनही या बोळातून पाण्याचा निचरा अजून म्हणावं तसं झालेलं नाही आहे. आता बघताय तुम्ही समोर एक होंडा कंपनीची टू व्हीलर थांबलेली आहे, त्या गाडीला देखील सगळं कचरा वगैरे आहे. आता ह्या घरात आपण दृश्य पहा, अजूनही थोड्या प्रमाणात पाणी आहे. आपण डायरेक्ट आपण त्या नागरिकाशी आपण संवाद साधूया. दादा दोन मिनिट येता. आता डायरेक्ट आपण म्हणजे या पाणी साचलेल्या घरात आपण येतोय. हे बघा, या ताई आता पाणी काढत आहेत. काय म्हणजे
रात्री बारा वाजल्यापासून आम्ही उभे आहेत. रात्री बारा वाजल्यापासून आम्ही इथंच आहोत. काय करावं काय सुचेना आम्हाला.
हे नेहमी होत आहे का असं?
हो, नेहमीच होत आहे. जेव्हा पाऊस जास्त येते तेव्हा येतेच पाणी.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय कशामुळे होत आहे असं?
कशामुळे होतं आता आम्हाला तर काय माहित, वरचं पाणी येते म्हणून म्हणाले सगळेजण.
अच्छा, वरून पाणी येत आहे.
हम्म.
बर, काय त्रास, किती नुकसान झालं वगैरे?
काय सगळं बघा, सगळं नुकसान सुखानच झालंय.
अच्छा, फ्रीज पडलेला आहे.
मोबाईल खराब झालाय. हो, मोबाईल खराब झालाय, फ्रीज पडलाय सगळं, त्यांचं कागदपत्र वगैरे सगळं.
अच्छा, तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत मला दिसतंय ते.
आता कुणाला सांगा, मेंबरला त्यांना सांगितलं तर आम्ही तर काय करावं, आमच्या हातात काय म्हणते तर.
अच्छा, आम्ही काय करू असं म्हणतात.
हा, मग नाही म्हणजे करते ना सोय सुविधा, आता चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं करायला तर, पण ह्याचा सोय काय करेल ना.
अच्छा, पाण्याचा जे निचरा म्हणजे व्हायला पाहिजे वेळेत ते होत नाहीये, खूप वेळ लागतोय.
हो हो, होत नाहीये. होय.
म्हणजे नऊ तास झाले अजून पाणी जसं आहे तसंच आहे.
हो, तसेच आहे.
Thank you ताई.
बघा इथे ब- घरातलं संडास बाथरूम आहे आणि आता सध्या बंदच आहे, म्हणजे बंदच ठेवावं लागतं संडास आणि बाथरूम. इतकं पाणी भरलेलं आहे. बेडरूममध्ये बेडरूममध्ये बघा शोकेस कपाट आहे आणि तिथे देखील पाणी आणि खुर्ची वगैरे पडलेलं आहे आणि अंथरूण वगैरे सगळं त्यांनी वरती म्हणजे हे केलेलं आहे, म्हणजे पाण्यात भिजू नये म्हणून. हे आपण बाथरूमचे दृश्य पहा, पूर्ण बाथरूम प-, म्हणजे हे आता इथे आपल्याला <clears throat> शौचास जाता येत नाही आणि लघवीला देखील जाता येत नाही, अशी भयानक परिस्थिती आहे. मंडळी आता, अ, प्रियदर्शनी नगर, प्रियदर्शनी नगरच्या एका घरात आपण आलेलो आहे. अ, मोठ्या प्रमाणात पाणी इथं अजूनही म्हणजे, अ, साठलेलं आहे, म्हणजे निचरा झालेला नाही आहे. आपण डायरेक्ट त्या म्हणजे नागरिकांशी आपण संवाद साधूया. अवा
रात्री तीन तीन हा.
तीन वाजल्यापासून पाणी आहे, मग अजून पण गेले नाही पाणी.
गेलं नाही.
गेलं नाही अजून आहे बघा, वारलेला आहे इथं, स्वयंपाक करायला लागला आता.
अच्छा, घरात निधन झालेलं आहे आणि स्वयंपाक चालू आहे.
हा, चालू आहे.
या ह्याच्यात तिसऱ्या दिवसात.
हा, बसायला नाही, झोपायला काय नाही.
तिसरा दिवस झाले.
रात्रभर हा आता झोपलाय असं.
अच्छा, काय सांगाल तुम्ही सोलापूर महानगरपालिकेला, काय सांगू वाटते तुम्हाला?
करता मला करत नाही, काय नाही.
अच्छा
हम्म.
गरीबाला घर देव. हा, नाही असला पण.
मालक सांगा, मालक सांगा, आम्ही काय करतो, भाड्यानं आलं म्हणून भाड्यानं हा भाडं.
अच्छा, तुम्ही भाडेकरू आहेत, जे, अं, जे मालक आहेत म्हणजे त्यांनी प्रशासनाला सांगावं, सूचना द्यावं, म्हणजे असं त्रास होऊ नये पाण्याचा, असं तुमचं म्हणणं आहे.
हा मग हम्म, तेवढंच आहे.
ते तर आहे.
अच्छा, बघा ब-, सोलापूरकरांनो, ह्या घरी काल म्हणजे मयत झालेला आहे. आज तिसरा का दुसरा दिवस चालू कार्यक्रम चालू आहे, तरी या पावसात ते स्वयंपाक करायला लागलेत. किती म्हणजे भयानक दृश्य आहे. प्रियदर्शनी नगरमध्ये प्रियनगर प्रियदर्शनी नगरचे हे दृश्य आहेत, आपण पाहतायत. प्रत्येक घरात पाणी गेलेलं आपल्याला दिसून येत आहे. पहाटे दोन वाजल्यापासून इथले नागरिक सगळे आपले ब-, दैनंदिन काम वगैरे सगळं सोडून पाणी काढण्याच्या ह्याच्यात कामात गुंतलेले आहेत. आता ह्या आपण दादांशी बोलूया. दादा, काल झालेल्या पाऊ-, अ, पावसाबद्दल आणि या साचलेल्या पाण्याबद्दल आता इतकं म्हणजे प्रचंड प्रमाणात तलावाचं स्वरूप आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काल रात्री अडीच वाजता पावसावर चालू झालता, तो पूर्ण भरला होता इथपर्यंत आणि घरात वगैरे पू- पूर्ण म्हणजे सगळे किचन मध्ये वगैरे सगळीकडे भरले होते पाणी आणि कसं राहण्याची बसण्याची वगैरे काहीच व्यवस्था नव्हती.
हम्म. हो, अच्छा, काय सांगाल म्हणजे हे, अ, कशामुळे असं होतंय नेहमी?
हम्म.
हे बहुतेक आता घरकुलमध्ये हे दुसऱ्यांदा या तिसऱ्यांदा प्रकार आहे.
नाही, आ- जास्तीत जा- जास्त पाऊस पडला ना हा दरवेळेचाच प्रकरण असतो.
अच्छा, मग काय तुम्हाला काय म्हणजे सा-, सांगू वाटतंय का म्हणजे प्रशासनाला याच्याबद्दल काही सूचना?
हा. नाही, अं, एवढं सांगू शकतो की याच्यावरती काही ना काही तरी ऍक्शन घ्यायलाच पाहिजे, कारण या रा- या भागात जास्तीत जास्त जण जे राहतात ते कामगार वर्ग राहतात, तर त्यांना त्रास होऊ नये यासाठी काय तर करावं लागेल.
हम्म, हम्म.
एवढं सांगू इच्छितो मी.
अच्छा, मोठ्या प्रमाणात कामगार वस्ती आहे आणि करून खाणारे आहेत, तर अ, असा त्रास होता कामा नये, ह्याचा खूप खूप मोठा फटका बसतो. हा दा दादांचा एवढंच सूचना आहे. आपण पुढे जाऊया. Thank you. आता इथे आपण अ, प्रियदर्शी नगरमध्ये एका ठिकाणी आलेलो, तिथं म्हणजे तलावाचं स्वरूप अ, म्हणजे दिसतंय आपल्याला. पलीकडे घर आहे, त्या काका तिथे उभारलेत. आता ते बाहेर कसं यावं आणि घरात कसं जावं, आता मार्ग बिलकुल नाही आहे, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. एका घरात आपण म्हणजे येत आहे. आता बहुतेक घरातले सदस्य नाहीत, म्हणजे बाहेरून कडी लावून गेलेले आहेत. कसं कसं राहणार बरं, इतकं म्हणजे पाणी सगळीकडे सर्वत्र पाणी असताना घरात कसं बस बसायला देखील जागा नाही आहे. त्यामुळे ते कडी लावून ते कुठेतरी दुसऱ्या घरात म्हणजे आश्रय घेण्यासाठी गेलेले आहेत. आता पाहताय तुम्ही हे दृश्य, म्हणजे कपडे वगैरे वाळायला घातलेले आहेत आणि पूर्ण अंगण पाण्याने सगळं म्हणजे तलावाचं स्वरूप आलेलं आहे. हे बघा, ते एक बोळात पाणी, जुना विडी घरकुल मधलं हे दृश्य आहे. आणि आता आपण हे अजून एका घरात चाललोय. ताई पाण्याचा निचरा हे करतायत. बघा, अंगण पूर्ण भरलेलं आहे, सर्वत्र पाणीच पाणी. ताई बोलणार आहे? आता हे पाणी म्हणजे दोन फुटापर्यंत आलेले दिसतंय. आता आ, याच्या आधी जास्तच पाणी म्हणजे असेल. किती होतं सुरुवातीला पाणी?
याच्या अगोदर घरात आले होते, घरात इथपर्यंत पाणी होतं.
अच्छा अच्छा, म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी होतं.
सकाळी सकाळी सात साडेसात वाजेपर्यंत.
बरं, काय सांगाल तुम्ही ह्या पावसाबद्दल आणि ह्या पाणी साचलेल्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
सोय करून द्यायला सांगावं.
अच्छा
काय पाणी वाहत, हे पाणी व्हायला कुठलं तरी मोठं ड्रेनेजचं हा मार्ग करून द्यावा ना, कारण एवढ्या सगळे आम्ही पोरांना धरून असं उभारूनच राहिलो दोन तास रात्री, दोन अडीच तास पाण्यातच आहे आम्ही.
अच्छा, साचलेल्या पाण्याला मार्ग करून द्यायला पाहिजे. अच्छा अच्छा, म्हणजे जवळपास आता नऊ तास होत आलेत म्हणजे असं.
बघा सगळं वर बघा, सगळे कपडे आणून दिलेत तेच जेवलो, स्वयंपाक नाही काय नाही, सगळे पाणी पाणीच्या गागरी सगळी याच्यातच बुडाली.
स्वयंपाक झाला, जेवलात? अच्छा, कोण आणून दिलेत?
अं, प्रथमेश कोटेकडून आलेलं आहे, अं, देशमुख मालकांकडून आले आणि आमच्या या मंडळाच्या पोरांनी पण नाश्ता वगैरे आणून दिलेला आहे सकाळी.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
तर सोलापूर अ, इथले सामाजिक कार्यकर्ते विजय आमदार विजयकुमार देशमुख आणि अ, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्याकडून अ, जेवणाचे साई अ, जेवणाचे पदार्थ यांना दिलेले आहेत. कारण त्यांच्या घरात स्वयंपाक अ, असं म्हणजे सध्या करण्यासारखं नाहीच आहे ना परिस्थिती, त्यामुळे त्यांना म्हणजे अन्नाचे पाकिटे त्यांना दे म्हणजे अ, दिलेत. तर असं ते ताई सांगतायत. आता आपण पुढे जाऊया.